किसबे अनिशा आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वज. मी आता सातवीमध्ये शिकते. माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भागवत पाटील सर. आज आमच्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनी मॉडेल बनवलेलं आहे. माझ्या मॉडेलचं नाव आहे हाऊस प्रोटेक्टिव्ह प्रोजेक्ट. हे मी टिका टाकाऊपासून टिकाऊ असं बनवलेलं आहे. आमच्या घरी एक कार्डबोर्ड पडलेला होता. त्या कार्डबोर्डचं मी एक छोटंसं घर बनवलं आणि त्याच्या आजूबाजूला बॅकग्राऊंड असं हे बनवलं. ही मोटर ही आमच्या घरीच होती आणि बटन आणि ही लेझर लाईट. आता पाहूया याचा उपयोग कसा होतो. ही लेझर लाईट आहे. ह्या लेझर लाईटला आपण चालू केलं तर ह्या लेझर लाईटचा उजेड उजेड ह्या छोट्याशा बिंदूवर पडला पाहिजे असं ह्या लेवलला ठेवलेलं आहे. आता हे ऑन ऑफचं बटन आहे, आपण याला ऑन करूया. समजा आता शहरामध्ये किंवा गावामध्ये चोरीचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे, त्याच्यासाठी मी हे मॉडेल बनवलेलं आहे. समजा कोणी आपल्या घरात जायला लागलं किंवा बाहेर यायला लागलं तर आपल्याला समजेल. हे बघ, अशा प्रकारे हे वाजतं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अस्मिता संतोष मलवार आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वज. आज आमच्या शाळे माझे मार्गदर्शन आदरणीय डॉक्टर भागवत पाटील सर. आज आमच्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनी आहे आणि विज्ञान प्रदर्शनीबद्दल मी हे माझे मॉडेल बनवलेले आहे. माझ्या मॉडेलचं नाव आहे इस्रो चंद्रयान थ्री. हे माझे मॉडेल भारताच्या अंतराळ संशोधन संस्था इस्रोवर आधारित आहे. इस्रो ही भारताची राष्ट्रीय अंतराळ संस्था असून ती उपग्रह प्रक्षेपण, चंद्र मंगळ मोहीम आणि दूरसंवाद तंत्रज्ञान विकसित करते. माझे हे मॉडेल मी टाकाऊपासून टिकाऊ अशा पद्धतीने बनवलेले आहे. आमच्या घरामध्ये जुने कार्डबोर्ड पडलेले होते, त्या कार्डबोर्डपासून मी ह्या इस्रो इस्रोची पूर्ण बेस तयार केला आणि दोन सिरीज दोन सिरीज घेऊन त्याला सिरीजचे पाईप लावून त्याला अटॅच केलं आणि हे अशा प्रकारे वर्क करतं. नमस्कार, आज जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वज येथे शालेय शालेय विज्ञान प्रदर्शनीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सहावी व सातवी विद्यार्थ्यांनी खूप छान असे मॉडेल तयार केलेले आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाभाऊ सपकाळ हे आहेत.
हे स्वीकारते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाभाऊ सपकाळ यांचं स्वागत आदरणीय पाटील साहेब करतील अशी त्यांना विनंती. आजच्या आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय साखरे मॅम यांचं स्वागत बिलकिस बेअविश ही करेल अशी तिला विनंती करते.
स्वागत.
यानंतर आदरणीय बेलोकर मॅडम यांचे स्वागत ईश्वरी गणेश यशवंत ही करेल अशी मी तिला विनंती करते.
स्वागत.
यानंतर यानंतर आदरणीय पडघान मॅडम यांचे स्वागत वैष्णवी वेदांत सांगळे ही करेल अशी मी तिला विनंती करते.
स्वागत.
यानंतर आदरणीय पाटील सर यांचे स्वागत शिरीन बेसिफ शाही करेल अशी मी तिला विनंती करते.
माझे नाव धीरज देवीदास सीताबाई. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचं नाव Dr. BHAGWAT PATIL सर. मी त्यांनी गॅजेट तयार केलेलं आहे. त्याचं नाव आहे विज्ञान प्र विद वायू प्रदूषण. वायू प्रदूषण म्हणजे आपल्या
ही ग्रीन सिटी आहे. हे ग्रीन सिटी, या ग्रीन सिटीमध्ये हे हे तर.
सजवलं की या असं फुगते, यामुळे ही साखळी तयार होते. यापासून टाकाऊ पासून टिकाऊ तोरण पण तयार होऊ शकते. तोरण तयार.
माझे नाव पायल श्याम सीताफळे आहे. मी एक बॉटल बनवली आहे. त्याच्यात मोठे स्टोन आणि स्मॉल स्टोन हे भरले, मोठे स्टोन आणि स्मॉल स्टोन भरलेले आहे. मी हे बनवलेलं आहे की आपण समजा एखादी एखाद्या याच्यावर फिरायला गेलो, आपल्या जवळचं पाणी संपते आणि गढूळ पाणी असते, ते एखाद्या याच्यातून फिल्टर होऊन छान पाणी निघते.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वज. मी वर्ग सहावीमध्ये शिकते. मी आज इथे माझं मॉडेल बनवलेलं आहे. मी एक बॉटल घेतली, त्यामध्ये स्ट्रॉ टाकला आणि पाणी भरलं. आता पाणी बाहेर येते. नमस्कार, माझे नाव कीर्ती दीपक मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वज. मी एक बॉटल घेतली, त्या बॉटलमध्ये स्ट्रॉ स्ट्रॉ लावला. त्या स्ट्रॉमुळे आपल्या.
जशी गण आणि माहिती नाही.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. रोज शाळेत जाऊन आम्ही खूप खूप शिकणार. खूप मित्र मैत्रिणी मज्जाच मज्जा येणार. अभ्यास, खेळ, नाच, गाणी यात आम्ही रमणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. आम्ही तो बजावणार. परीक्षेचा ताण नाही, सहज शिकत राहणार. परीक्षेचा ताण नाही, सहज शिकत राहणार. आनंदाने पुढच्या वर्गात नक्कीच आम्ही जाणार. वाचन, लेखन, गणिताबरोबर गाणी आम्ही म्हणणार. सुंदर सुंदर चित्रे काढून त्यात रंगही भरणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. आम्ही तो बजावणार. अपंग, अंध, विकलांगांना मदत आम्ही करणार. अपंग, अंध, विकलांगांना मदत आम्ही करणार. सारे मिळून अभ्यास करून मोठे आम्ही होणार. जात धर्मनी पंथ वेगळे तरीही एक होणार. भिन्न संस्कृती आणि भाषा सारे आम्ही शिकणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार. सातत्याने अभ्यासात आम्ही पुढे जाणार, सातत्याने अभ्यासात आम्ही पुढे जाणार. हक्क आमचा शिकण्याचा पूर्णत्वाला देणार. स्वप्न आमच्या प्रगतीचे सत्यामध्ये येणार. भारत मातेला यशाच्या शिखरावरती नेणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार.